कोरोनावर उपाय म्हणून आर्सेनिक अल्बम या होमिओपॅथिक औषधांची खरेदी करण्याचे जिल्हा परिषदेला निर्देश होते. त्यानुसार खरेदी झाली, पण यात परवाना नसलेल्या कंपनीकडूनच खरेदी करण्यात आल्याचं समोर आलंय. निविदा प्रक्रियेतील घोळ होमिओपॅथिक असोसिएशनने उघड केलाय. पंचायत विभागाचा औषध विक्रीचा हा घाट होमिओपॅथिक असोसिएशनने उघड करताच तिरुपती ट्रेडलिंक औषध कंपनीचे चांगलेच धाबे दणाणले आहेत, तर औषध खरेदी देखील थांबवण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या संदर्भात अन्न व औषध प्रशासन आयुक्तांना मार्गदर्शन मागून तिरुपती ट्रेडलिंक कंपनीकडूनच औषधी खरेदी करण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. आयुषने आर्सेनिक अल्बम या होमिओपॅथिक औषधांचा उपयोग करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार maharashtra त आरोग्य विभागात आर्सेनिक अल्बम हे औषध मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आले, पण वर्धा जिल्हा परिषदेमध्ये मात्र या औषध खरेदीमध्ये गैरप्रकार झाल्याचं समोर आलंय. पंचायत विभागामार्फत ही खरेदी करण्यात आली, त्यामध्ये एका विशिष्ट कंपनीलाच कंत्राट देण्यासाठी प्रयत्न झाल्याचा पर्दाफाश होमिओपॅथिक मेडिकल असोसिएशनच्या वर्धा शाखेने केलाय. nagpur येथील तिरुपती ट्रेडलिंक या कंपनीला टेंडर देण्यात आले. तब्बल अडतीस लक्ष रुपयांचे हे टेंडर होते. या कंपनीकडून अन्न व औषध प्रशासनाचा ट्वेंटी सी ट्वेंटी डी परवाना उपलब्ध नाही.
च्या खरेदीमध्ये जो घोळ झालेला आहे तो असा की लायसन्स नसणाऱ्या विक्रेत्याकडून हे औषध घेण्याचा घाट घातला गेला आहे. आम्ही जेव्हा असोसिएशनमार्फत ही बाब सी ओच्या लक्षात आणली, त्यांना आम्ही याची जाणीव करून दिली, तरीसुद्धा आमच्या सूचनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला अन्न आणि औषध प्रशासन जे आयुक्त आहेत त्यांची मदत घ्यावी लागली. आयुक्तांनी घटनेचं गांभीर्य ओळखलं आणि त्यांनी सी ओला सत्तावीस नोव्हेंबरला एक पत्र दिलं की तुम्ही जे काही औषधं खरेदी करणार आहात त्याच्या खरेदीदाराकडे होमिओपॅथिक लायसन्स असणं कायद्यानुसार बंधनकारक आहे. एवढं यांनी म्हटल्यानंतरसुद्धा त्यांनी आपली खरेदी सुरूच ठेवली, खरेदीची प्रक्रिया सुरू ठेवली आणि पर्यायाने लोकांना कनिष्ठ प्रतीचं औषध हे मस्तकी मारणार आहे. आणि ही खरेदी प्रक्रिया थांबवण्याकरता आम्ही प्रत्येक आरोग्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, मन जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे. परंतु हे फार मोठं रॅकेट या प्रकरणाच्या मुळाशी आहे, कारण ज्या व्यक्तीकडून खरेदी केली जात आहे त्यांनी याच्याच अशाच प्रकारची खरेदी पाच ते सहा जिल्हा जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया राबवल्या गेली आहे. म्हणजे खूप मोठं कमिशन कदाचित यांना मिळणार असेल, त्यामुळे औषधाच्या क्वालिटीवरती न जाता फक्त आपल्या स्वार्थासाठी या लोकांना पाठीशी घालणं चालू आहे असं मा आमच्या असोसिएशनला वाटते. म्हणून आम्ही याचा असोसिएशनच्या माध्यमातून लोकांना चांगल्या प्रतीचं औषध मिळावं ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करण्याकरता मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि अन्न आणि औषध प्रशासन यांनासुद्धा पत्र लिहिणार आणि या जे काही ज्यांच्याकडून खरेदी केलं आहे त्यांना ब्लॅकलिस्टेड करावं आणि त्यांच्याकडून पुन्हा औषधाची खरेदी करू नये ही आमची मागणी आहे. आणि जे काही प्रामाणिक औषध निर्माते आहे, तुमच्याजवळ जे काही ज्यांचे औषधं होमिओपॅथिकचे जे प्रामाणिक औषध विक्रेते आहे त्यांच्याकडूनच औषधी खरेदी करावं, जेणेकरून लोकांना चांगल्या प्रतीचं औषध मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
असोसिएशनच्या आक्षेपामुळे ही प्रक्रिया थांबली. एवढंच नाही तर खरेदी करण्यात आलेले औषध त्या कंपनीला परत करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तब्बल पाच ते सहा जिल्ह्यात हा प्रकार घडला आहे. मोठे रॅकेट या प्रकरणाच्या मुळाशी असल्याचं दिसून येत आहे. R N N news सोबत अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा R N N news आणि बेल आयकॉनला प्रेस करा.